एरंडोली मधील खून प्रकरणी एकास अटक, मिरज ग्रामीण पोलिसांची कारवाई, अनैतिक संबंधातूनच खून झाल्याचं निष्पन्न. मिरज तालुक्यातील एरंडोली इथं प्रमोद वसंत जाधव वयवर्ष बत्तीस या तरुणाचा मानेवर व छातीवर धारदार शस्त्राने वार करून निर्घृणपणे खून करण्यात आला. अनैतिक संबंधातून प्रमोद यांचा खून झाल्याचा पोलीस तपासात निष्पन्न झालंय. या प्रकरणी एरंडोली येथील धोंडीराम माने यास अटक करण्यात आली आहे. मिरज ग्रामीण पोलिसांनी कारवाई केली आहे. एरंडोली येथील जाधव वस्तीवर राहणारा अविवाहित प्रमोद जाधव याचे शेती कामासाठी बैल होते. मंगळवारी सायंकाळी आळग आरग रस्त्यावरती असणाऱ्या वनीकरणांमध्ये तो गेला होता. त्यावेळी त्याच्यावर पाळत ठेवून हल्लेखोरांनी धारदार हत्यारानं हल्ला चढवला. प्रमोद याच्या मानेवर व छातीवर धारदार शस्त्राने हल्ला करून त्याचा खून करण्यात आला. सायंकाळी घरातून बाहेर पडलेला प्रमोद रात्री उशिरापर्यंत घरी न आल्याने त्याच्या नातेवाईकांनी शोधाशोध सुरू केली. यावेळी आरग रस्त्यावरती असणाऱ्या वनीकरणातील झुडपात त्याचा मृतदेह सापडला. खुनाची माहिती मिळताच मिरजेचे पोलीस उपअधीक्षक प्रणील गिल्डा आणि मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याचे निरीक्षक भैरू तळेकर घटनास्थळी दाखल झाले. प्रमोद वसंत जाधव याचा अनैतिक संबंधाच्या कारणावरून खून झाल्याचं पोलीस तपासात निष्पन्न झालंय. या प्रकरणी मिरज ग्रामीण पोलिसांनी एरंडोली येथील धोंडीराम माने यास अटक केली आहे. या प्रकरणी पोलीस अधिक तपास करत आहेत.
मी पोलीस निरीक्षक बी ए तळेकर, मिरज ग्रामीण पोलीस ठाणे. काल मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याच्या हद्दीतील एरंडोली गावी बेडग रस्त्याच्या कॅनॉलजवळील एका शेतामध्ये मृतदेह पडला, बॉडी पडलेली आहे अशी बातमी मिळाली. लागलीच आम्ही स्टाफसह तसेच पोलीस उपविभागीय अधिकारी गिल्डा सर यांच्यासोबत तात्काळ स्पॉटवर पोचलो. सदर ठिकाणी पाहिले असता प्रमोद जाधव राहणार एरंडोली याच्या मानेवर, छातीवर आणि हातावर धारदार शस्त्राने वार करून त्याचा खून झालेला होता. याच्या अनु याच्या अनुषंगाने खास बातमीदाराकडून बातमी मिळाली आणि त्या अनुषंगाने आम्ही गावातीलच धोंडीराम माने या संशय संशयितास ताब्यात घेतले आणि चौकशी केली असता हा चारित्र्याच्या संशयावरून हा खून झाल्याचं निष्पन्न झालेलं आहे. अधिक तपास करीत आहोत.